नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या तुमच्या लाडक्या मालिकेमध्ये आता जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये आपल्याला असं काहीतरी बघायला मिळेल ज्यामुळे तुम्ही पूर्णपणे थक्क व्हाल. आपल्या लाडक्या सावली आणि सारंगचा हनीमून सुरू आहे आणि याच हनीमूनमध्ये असं काहीतरी घडणार आहे ज्यामुळे चुकून सावलीचा खरा आवाज सारंगच्या समोर येणार आहे. हे सारं कसं घडणार, त्यांच्या हनीमूनमध्ये कोणकोणती धमाल होणार, हे सर्व आपण आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण पाहिलं की सावलीने नुकतीच स्पर्धा जिंकली आहे. घरी परतल्यानंतर खोलीत सारंग तिची वाट पाहत असतो. त्याने तिला मिठीत घेऊन, सावली, मला माहीत नव्हतं की तू लहानपणापासून इतकं दुःख सहन केलंस, पण आता मी तुला कधीही दुःखी होऊ देणार नाही. तुला कायम सुखात ठेवीन आणि एक तुझ्यासाठी एक खास सरप्राईज आहे. उद्या सकाळीच आपण हनीमूनला निघतोय असं सांगतो. हे ऐकून सावलीला धक्काच बसतो. ती गोंधळून म्हणते, सारंग सर, पण घरातल्यांना, विशेषतः तिलोत्तमा मॅडमला हे आवडणार नाही. सारंग तिला समजावतो, सावली, आवडीचा प्रश्नच नाही. आपलं जागरण गोंधळ झालंय, अगदी कुलदेवतेची पूजाही झाली आहे, त्यामुळे आता आपल्याला एकत्र यायला काहीच हरकत नाही. हे ऐकून सावली लाजते. सारंग हसत म्हणतो, लाजू नकोस, पटकन आपल्या दोघांची बॅग भर, कारण उद्या सकाळी आपल्याला महाबळेश्वरसाठी निघायचं आहे. सावली ठीक आहे म्हणते आणि बॅग भरायला लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी सावली तयारी होऊन तुळशीची पूजा करत असते. तेवढ्यात अमृता तिथे येते. अमृता तिला विचारते, सावली, मला सारंगकडून कळलं तुम्ही दोघे आज महाबळेश्वरला हनीमूनला चाललाय, हे खरं आहे का? सावली लाजून मान डोलावते. अमृता पुढे बोलते, सावली, सगळी तयारी झाली ना? बॅग वगैरे पॅक केलीस? सावली हो म्हणते. अमृता हसत म्हणते, तिथे खूप मजा करा आणि इथली अजिबात काळजी करू नका. घरच्यांची काळजी घ्यायला मी आहे, तुम्ही निवांत एन्जॉय करा. सावली हसून, वहिनी, मी नसताना घरच्यांची काळजी घ्या असं म्हणते. इकडे सारंग खोलीत बॅग व्यवस्थित पॅक झाली आहे का ते पाहत असतो. त्याचवेळी ऐश्वर्या तिथे येते आणि त्याला म्हणते, सारंग, तुम्हाला हनीमूनला जायची काय गरज आहे? तुमच्या लग्नाला जवळपास एक वर्ष पूर्ण होत आले, आता हनीमूनची काय गरज आहे? सारंग तिला ठामपणे उत्तर देतो, का नाही जायचं? तुम्ही गेला नव्हतात का? त्यामुळे आम्हीही जाणार. आणि पूजेचा प्रश्न तर कुलदेवतेची पूजा झाली आहे, गोंधळ आणि जागरणही झाले, त्यामुळे मी माझ्या बायकोला हनीमूनला घेऊन जाणारच. अशा प्रकारे तो ऐश्वर्याला चांगलंच खडसावतो.
ऐश्वर्याला प्रचंड राग येतो आणि ती तिथून निघून जाते. सावली तयार होऊन हॉलमध्ये येते. ती चंद्रकांतचा आशीर्वाद घेते. चंद्रकांत तिला हॅप्पी जर्नी, मजा करा असं म्हणतो. त्यानंतर ती अमृताला भेटते. अमृताही तिला काळजी घे असं सांगते. सावली वरती पाहू लागते तेव्हा चंद्रकांत म्हणतो, सावली अगं वरती कुठे बघतीयस? अच्छा, तुझ्या सासूच्या खोलीकडे बघतीयस, तर तिचा आशीर्वाद घ्यायचाय का? जा आशीर्वाद घे, आपण आपले संस्कार सोडायचे नाहीत. सावली ठीक आहे म्हणून तिच्या खोलीत जाते. इकडे सारंगही तिलोत्तमाच्या खोलीत आलेला असतो. तो तिला, आई मी आणि सावली हनीमूनला निघालो आहोत, निरोप घ्यायला आलोय असं म्हणतो. त्यावर तिलोत्तमा काहीच प्रतिक्रिया देत नाही. ती फक्त ठीक आहे, जा आणि लवकर या, स्वतःची काळजी घ्या असं म्हणते आणि त्याला निरोप देते. तेवढ्यात सावली तिथे येते आणि म्हणते, तिलोत्तमा मॅडम, मला तुमचा आशीर्वाद घ्यायचा होता. तिलोत्तमा रागाने म्हणते, सावली तुला काय वाटतं, तू काल एक स्पर्धा जिंकलीस म्हणून मी तुला सून म्हणून स्वीकारेन, तसं काही होणार नाहीये. हे तुझं तोंड घेऊन ना इथून चालती हो असं म्हणत ती सारंग समोर सावलीचा अपमान करते. बिचारी सावली आशीर्वाद न घेताच तिथून निघून जाते. सारंगला हे अजिबात आवडत नाही. तो रागाने म्हणतो, आई तू दरवेळेस माझ्या बायकोचा असा अपमान करू नकोस. ती काही तुझ्याशी भांडायला आली नव्हती, ती फक्त तुझा आशीर्वाद घ्यायला आली होती. तिला आशीर्वाद दिला असतास तर तुझं काय बिघडलं असतं? आई आज तू माझ्या बायकोबरोबर जे वागली आहेस ना ते मला अजिबात नाही आवडलेलं असं म्हणत तो सावलीचा हात पकडतो आणि तिला बाहेर घेऊन येतो. बाहेर बबलू आणि सोहम तयारच असतात. ते पटकन त्या दोघांचं सामान गाडीत ठेवतात आणि अशा प्रकारे सावली आणि सारंग हनीमूनसाठी निघून जातात. हे सर्व तारा पाहत असते. तिला प्रचंड राग आलेला असतो. ती सोहमवर चांगलाच राग काढते आणि म्हणते, सोहम तू जे काही केलंस ना ते मला अजिबात आवडलेलं नाही. म्हणजे तू सावलीला हनीमूनला पाठवलंस आणि आपण जर गेलो असतो तर काय बिघडलं असतं? बरोबर आहे, तुला ते दोघे जास्त महत्वाचे आहेत, माझा आनंद तुला महत्वाचाच नाहीये असं म्हणत ती किटकिट करू लागते. सोहम तिला खूप समजावण्याचा प्रयत्न करत असतो, पण यावेळी तारा इतकी चिडलेली असते कारण सावलीला हनीमूनला जायची संधी मिळालेली असते पण तिला नाही. आणि काल तर ती सावलीमुळे स्पर्धा हारली होती, त्यामुळे तिला सावलीचा प्रचंड राग आलेला असतो. ती मनातल्या मनात म्हणते, या सावलीला हनीमूनवरून परत येऊ दे, मग कशी हिला चांगलाच धडा शिकवते.
इकडे आता सारंग आणि सावली प्रवासाला लागलेले असतात. गाडीमध्ये दोघेही मस्त एन्जॉय करत असतात. एकमेकांकडे पाहून त्यांना खूप प्रेम येत असतं. सारंग आता गाडीमध्ये माझे माहेर पंढरी माझे सासर पंढरी हे गाणं लावतो आणि अशा प्रकारे त्या दोघांचा प्रवास सुखकर होतो. दोघे आता हनीमूनसाठी एका सुंदर रिसॉर्टवर पोहोचतात. तिथे रिसेप्शन काउंटरवर असलेला माणूस सावलीकडे एकटक बघत असतो. सारंग त्याला विचारतो, काय बघताय? तेव्हा तो माणूस म्हणतो, सर तुम्हा दोघांचं लग्न झालंय ना नक्की? या तुमच्या बायको आहेत ना? सारंग म्हणतो, हो हो, आमचं रीतसर लग्न झालंय, म्हणूनच तर आम्ही हनीमूनसाठी इथे आलोय. पण असं तुम्हाला का वाटलं? हा प्रश्न तुम्ही का विचारला? तेव्हा तो रिसेप्शन सीट म्हणतो, कसं आहे ना, आमच्या रूममध्ये लग्न न झालेली जोडपी खूप येतात, म्हणजे कपल्स येतात जे की आमच्या हॉटेलमध्ये अलाउड नाहीत. त्यामुळे मी फक्त माझी शंका दूर करून घेतली, दुसरं काही एक नाही सर. सावली तर इतकी लाजते की ती थेट रूममध्ये निघून जाते. दोघे आता त्यांच्या रूममध्ये येतात. सारंग विचारतो, सावली कसं वाटलं हॉटेल आणि ही जागा कशी वाटली? तेव्हा सावली बोलते, खूप आवडली, म्हणजे यापूर्वी मी अशा ठिकाणी कधीच नाही गेलेली, मी माझं गाव सोडून कधीच कुठे फिरायला नाही गेलेले. तेव्हा सारंग बोलतो, सावली तुला आनंदी बघून ना मला खूप छान वाटतंय. तू जसं मला सांगितलंस लहानपणी तुला कसलं सुख अनुभवायला मिळालं नाहीये, आता ते सगळं सुख मला तुला मिळवून द्यायचं आहे. असं म्हणत तो तिला मिठीत घेतो आणि बोलतो, सावली तुला माहिती आहे ना आपण इथे काय करायला आलोय? इथे आपला हनीमून आहे, त्यामुळे मी त्याच्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट घेतलंय. असं म्हणत तो तिला एक सुंदर गाऊन दाखवतो आणि बोलतो, सावली हा गाऊन घालशील ना? सावली मात्र तो गाऊन बघून खूपच अस्वस्थ होते. ती बोलते, नाही सारंग सर, हा गाऊन घालायला मला जमणार नाही, असले कपडे घालायची मला सवयच नाहीये, प्लीज मला जबरदस्ती करू नका. सारंग हसू लागतो आणि बोलतो, सावली मी गंमत करत होतो, तुला जसे कपडे घालायचेत ना तसे घाल, फक्त आरामात राहा. अशा प्रकारे सावली आता सारंगच्या खूपच जवळ आलेली असते. दोघांमध्ये खूप रोमॅन्टिक असा सीन होतो. अशा प्रकारे दोघे आता आपली हनीमून नाईट एन्जॉय करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी सावली आंघोळ करायला गेलेली असते, कारण तिला गाऊन घालून सारंगला सरप्राईज द्यायचं असतं. सारंग मात्र खोलीत नसतो, तो नाश्ता आणण्यासाठी खाली निघून गेलेला असतो. सावली आता बाथरूममध्ये असते आणि तिचा मूड इतका छान असतो, त्यात सारंगही तिथे असतो. त्यामुळे ती गाणं गायला सुरुवात करते. हा जीव तुझ्यावर जडला हे गाणं ती गाऊ लागते, कारण ती सारंगच्या प्रेमामध्ये पूर्णपणे बुडालेली असते. तिला कसलंच भान राहिलेलं नसतं की ती गाणं गात आहे. तेवढ्यात बाहेरून नाश्ता घेऊन सारंग तिथे येतो, त्याला आवाज ऐकू येऊ लागतो. तो विचार करतो, हा तर ताराचा आवाज आहे, पण तारा इथे नाहीये, मग आवाज येतोय कुठून? पण हा आवाज तर बाथरूम मधून येतोय आणि बाथरूम मध्ये तर सावली आहे. याचा अर्थ सावली गाणं गातीये, पण हे कसं शक्य आहे? हा आवाज तर ताराचा आहे. असं म्हणतच तो कान लावतो, दाराला कान लावतो आणि पूर्ण गाणं ऐकतो. आणि आता मात्र सारंगला कळून चुकलेलं असतं की हा जो काही आवाज आहे तो सावलीचा आहे. हा आवाज ताराचा नसून सावलीचा आहे. हे सत्य सारंगच्या समोर आलेलं असतं. तो फक्त सावलीच्या बाहेर येण्याची वाट बघत असतो. सावली आता बाहेर येते. तिला कळून चुकलेलं असतं की सारंगने आपला आवाज ऐकलाय आणि सावलीला गाऊनमध्ये बघून त्याला धक्काच बसलेला असतो. सारंग आता तिच्याकडे रागाने आणि आश्चर्याने बघू लागतो आणि बोलतो, सावली हे मी काय ऐकलं? तू बाथरूममध्ये गाणं गात होतीस? तो पुढे बोलतो, सावली मला तुझ्याकडून खऱ्या प्रश्नाचं उत्तर अपेक्षित आहे, प्लीज खरं खरं बोल. मागच्या वेळी सुद्धा जेव्हा तू बाथरूममध्ये गेली होतीस तेव्हा मी आवाज ऐकला होता, तेव्हा तू मला काय सांगितलंस की तू टेप रेकॉर्डरवर गाणं ऐकतेस, पण इथे तर टेप रेकॉर्डर सुद्धा नाहीये, त्यामुळे मला ते जुनं उत्तर देऊ नकोस. काय खरं असेल ते मला सांग, कारण मला तुझ्याकडून आता खरं उत्तर अपेक्षित आहे. तू दरवेळेस तारासोबत जातेस, जिथे तिचं गाणं सुरू असतं तिकडे तू जातेस, नक्की तू तिकडे काय करायला जातेस? गाणं गायला तर जात नाहीस ना? सारंग विचार करतो, हा सगळा काय प्रकार आहे सावली? मी खूप विचार केला, सगळ्या लिंक जोडून बघितल्या आणि त्या सगळ्या लिंक जोडल्यानंतर मला एकच गोष्ट समोर आली, ते म्हणजे तिचा आवाज नक्कीच तुझा आहे, हो ना? पण सावली मात्र सत्य स्वीकारायलाच तयार नसते. ती म्हणत असते, नाही सारंग सर, तुम्हाला नक्कीच काहीतरी गैरसमज झालाय, असं काही एक नाहीये. हा आवाज ना तर तारा मॅडमचाच आहे आणि तसं पण तुम्ही माझ्या प्रेमात पडलाय ना, म्हणून तुम्हाला हा आवाज तारा मॅडमचा वाटत असणार आहे. बाकी मी आपली माझ्या नॉर्मल आवाजातच गात होते. तेव्हा सारंग बोलतो, सावली खोटं बोलू नकोस, तुला तुझ्या विठ्ठलाची शपथ आहे, माझी शपथ आहे, जे काही असेल ते खरं खरं सांग. आणि आता मात्र सावलीची बोलती बंद झालेली असते. सारंग बोलतो, सावली काहीतरी बोल, मी तुला काहीतरी विचारतोय, तुला तुझ्या विठ्ठलाची शपथ आहे, माझी शपथ आहे, हा आवाज कोणाचा आहे हे सत्य आज मला कळालंच पाहिजे. तेव्हा सावली त्याला खरं खरं सांगून टाकते. ती बोलते, सारंग सर तुम्ही बरोबर ओळखले, हा आवाज माझा आहे. तेव्हा सारंग चिडतो आणि बोलतो, तू हे सत्य, इतकं मोठं सत्य माझ्यापासून का लपवलोस? तेव्हा सावली बोलते, माझी मजबुरी होती. आणि अशा प्रकारे भूतकाळात जे काही घडलं ते सगळं सारंगला सांगून टाकणार आहे. आता पुढे काय घडतं हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरेल. सावलीने सारंगला तिच्या आवाजाचं रहस्य आणि तिच्या मजबुरीबद्दल सांगितल्यावर सारंगची प्रतिक्रिया काय असेल, तो तिला समजून घेईल की रागावेल, हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा सावळ्याची जणू सावली. तुम्हाला काय वाटतं, सावलीने सारंगला खरं सांगायला हवं होतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.